पुढील मुद्दा क्रमांक.
सर नमस्ते. जलजीवन मिशनच्या सत्तेचाळीस प्रस्तावांना सर एफ आर खाली मंजुरी दिलेली आहे सर. आणि कोणतेही प्रस्ताव जलजीवन मिशनला परवानगी देतो सर. आपण एफ आर खाली तीन दोन खाली परवानगी देतो, तर ते प्रस्ताव आपल्याकडे जेवढे प्राप्त झाले होते त्याला परवानगी.
आजच्या मीटिंगमध्ये आज डीपीडीसी मध्ये कुठल्या विषयावरती चर्चा झाली?
आज BULDHANA जिल्ह्याची जिल्हा नियोजन आणि पुढच्या वर्षाचं प्लॅनिंग याच्या संदर्भामध्ये बैठक झाली. त्याप्रमाणे साधारणतः जिल्ह्याचा वार्षिक योजनेचा आराखडा हा तीनशे सत्तर कोटी रुपये इतका मंजूर करण्यात आलेला होता आणि त्यापैकी एकतीस मार्च चोवीस पर्यंत तीनशे सत्तर कोटी रुपये खर्च करण्यात आलेला असून गेल्या वर्षीची खर्चाची टक्केवारी ही शंभर टक्के आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि जमाती या प्लॅनमध्ये सुद्धा शंभर टक्के खर्च झालेला आहे. जिल्हा वार्षिक योजना सर्व सर्वसाधारण चोवीस पंचवीस करता साधारणतः चार हजार सॉरी चारशे चाळीस कोटी इतका नियतव्यय मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी सव्वीस जुलै चोवीस पर्यंत चव्वेचाळीस पॉईंट तेहतीस कोटी एवढ्या रकमेला प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली असून यंत्रणेला चोवीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे.
जिल्हा वार्षिक योजनेमध्ये एस सी पीच्या अंतर्गत चोवीस पंचवीसला शंभर कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. एक एक शंभर कोटी आणि जिल्हा वार्षिक योजनेमध्ये ओ टी एस पीला चोवीस पंचवीस मध्ये अठरा पॉईंट नऊ कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तसेच क वर्ग अंतर्गत यंत्रणेकडून प्राप्त प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आढावा घेण्यात आलेला असून एकूण पात्र असलेल्या तीनशे पंचवीस लक्षपेक्षा जास्त महिला भगिनींनी लाभाकरता अर्ज केला आहे. या अर्जाची छाननी सुरू आहे. आगामी काळ लक्षामध्ये घेता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर नियतव्यय शंभर टक्के खर्च होण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याबाबत सं संबंधित कार्यान्वित यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या पीक पीक विम्याचा जो प्रश्न आहे, कारण बऱ्याच लोकांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागतं आणि त्याच्यामधून ना नाराजी होते. म्हणून आज BULDHANA जिल्ह्याला प्रतापराव जाधवांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांचं मी अभिनंदनही करतो आणि त्यांना विनंती आम्ही केलेली आहे की या पीक विम्याच्या संदर्भात आपल्या बरोबर जर एखादी बैठक घेता आली, मुंबईला म्हणा, दिल्लीला म्हणा, हा विमा विमा कंपनी विमा कंपन्यांच्या बरोबर बैठक जर घेता आली तर त्याचा फायदा होईल आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक संपन्न झाली.
चर्चा आहे की उद्धव ठाकरेंच्या गटाला शिंदे गटाचे वीस आमदार आहेत.
उद्धव ठाकरेंच्या संपर्कात
आमचे शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा एकही आमदार उबाठाच्या संपर्कात नाही. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. उबाठा काँग्रेस सोबत गेलेली, आम्ही काँग्रेस सोबत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहोत. आमची शिवसेना पक्ष आहे आणि आम्ही त्या पक्षावर सगळे आमदार लढणार आहोत. एकही आमदार आमचा इकडे तिकडे होत नाही.
दुसरा मुद्दा एक, उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस आहे, कसं पाहता? तुम्ही एक नेते होता.
आमच्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न आहे.
अ, शरद पवार संदर्भात अमित शहा बोलले होते की अ, भारतातील राजकारणातले सगळ्यात मोठे सागर जे कोणी असं भ्रष्टाचाराचे तर ते शरद पवार आहेत. तुम्ही कसं पाहताय वाक्याकडे?
आता खरं तर पवार साहेबांना कोणी समजून घेऊ शकत नाही. आजपर्यंत पवार साहेबांचं राजकारण पण कोणाला कळलेलं नाही आणि ते आमच्यापेक्षा इतके मोठे की आम्ही त्यांच्यावर न बोललेलं बरं.
भाऊ, एक असा प्रश्न आहे की आता बजेट घोषित झालाय आणि विरोधक असा आरोप करतोय की Maharashtra ला काही भेटलं नाही, हे मुख्यमंत्र्यांची नामुष्की.
Maharashtra ला काय मिळून राहिला आणि Maharashtra जनतेला काय देऊन राहिला हे उभा देश पाहून राहिला आहे. त्याच्यामुळे कोणाच्या आरोपाला आम्ही आम्ही काही त्याच्यात तथ्य मानत नाही, पण जे काही देशा देशामध्ये सगळ्यात जास्त राज्याला मिळते सगळ्यांना माहित आहे.
तो एक एक प्रश्न, अं, शरद पवार म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे, माझं बोट मी कोणाच्या हातात देत नाही, अं, कारण की अं, नरेंद्र मोदी म्हटले होते की शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो. त्यावर बोलले.
काय बोलले?
नरेंद्र मोदी म्हटले होते यापूर्वी की अं, मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो. त्यावर शरद पवार म्हणतात की मला माझ्या बोटावरती विश्वास आहे, मी बोट माझ्या माझं बोट कोणाच्या हातात देत नाही.
नाही, ती त्यांची परिपक्वता आहे आणि त्यांचा राजकारणाचा तो भाग आहे. आणि पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणा तिसरा ठेवतील हे कोणी सांगू शकत नाही. त्यांचे राजकारणाचे खेळ ते त्यांनाच माहित असतात.
हो, अं, जागा वाटपाचा काय फॉर्म्युला जवळपास आलाय का काय?
आम्ही एकशे दहाच्या पुढे आहोत.
एकशे दहा.
एकशे दहा.